दिनांक 1 ऑक्टोबर रोजी क्रीडा व युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहमदनगर व जिल्हा कुस्तीगीर संघ अहमदनगर यांच्या मान्यतेनं भालवणी, तालुका पारनेर या ठिकाणी पार पडलेल्या पुणे विभागीय शालेय कुस्ती स्पर्धेत आत्मा मालिक कुस्ती केंद्रातील मल्लांनी घवघवीत यश संपादन करत दोन सुवर्णपदक, दोन रौप्य पदक आणि एक कांस्य पदक पटकावलं आहे. सुवर्णपदक विजेत्या मल्लांमध्ये पैलवान यश येळे 38 किलो वजनी गट, पैलवान प्रवीण संगमनेरे 60 किलो वजनी गट यांचा समावेश आहे. रौप्य पदक विजेत्या मल्लांमध्ये पैलवान श्रीकांत कदम 35 किलो, पैलवान श्रावण गायकवाड 45 किलो आणि कांस्य पदक विजेत्या मल्लांमध्ये पैलवान संतोष माळी 45 किलो वजनी गट यांचा समावेश आहे. तसेच सुवर्णपदक मल्लांची राज्यस्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या सर्व पदक विजेत्या मल्लांना आत्मामालिक कुस्ती केंद्राचे संचालक, NIS राष्ट्रीय कुस्ती कोच गुरुवर्य वस्ताद माननीय पैलवान भरत नायकल सर, आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच माननीय रामपल ठकरान सर, आत्मा मालिक क्रीडा संकुलाचे व्यवस्थापक साईनाथजी वरपे सर, NIS qualified कुस्ती कोच पैलवान विवेक नायकल, कुस्ती कोच राजू पाटील, पैलवान अक्षय डांगे सर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं असून या मल्लांचे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप अभिनंदन केलं असून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. सर्व पदक विजेत्या मल्लांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस सर्वांकडनं हार्दिक शुभेच्छा. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण.